आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. पनवेल महानगरपालिकेची आगामी निवडणूक लक्षात घेऊन तलोजा फेज वन येथील प्रभाग क्रमांक तीनमध्ये अल्पसंख्याक विभागाचे इम्तियाज खान व सरफराज पठाण यांच्या भारतीय जनता पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्य परिषद भाजपचे सदस्य अरुण शेठ भगत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी इम्तियाज खान व सरफराज पठाण यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी अरुण शेठ भगत यांनी नियुक्त झालेल्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. भाजपने परिसरात केलेली कामे जनतेसमोर मांडावीत आणि पनवेल महानगरपालिकेची निवडणूक भाजप बहुमताने जिंकेल, असा विश्वास आपल्या मनोगतात व्यक्त केला. कार्यक्रमास अविनाश कोळी जिल्हाध्यक्ष उत्तर रायगड भाजपा, प्रल्हाद केणी, निर्दोष केणी, विनोद घरत, दिनेश खानावकर अध्यक्ष पनवेल तालुका उत्तर, आशा बोरसे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जनसंपर्क कार्यालयामुळे परिसरातील नागरिकांना त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी उपयोग होईल, असे यावेळी सांगण्यात आले. ठिकाण हिना आर्केड, प्लॉट नंबर एक्कावन्न, शॉप नंबर तीन, सेक्टर दोन, तलोजा फेज वन, नवी मुंबई, पनवेल.
प्रभाग तीन मध्ये, सेक्टर दोन मध्ये लोकसंख्या सतत वाढत चाललेली आहे आणि मग सर्वांशी संपर्क साधण्याच्या दृष्टिकोनातनं आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी हे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी उभे केलेलं आहे. अतिशय चांगली गोष्ट आहे की प्रत्येकाला जवळ पडेल अशा दृष्टिकोनातनं हे कार्यालय या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि याच्यामधून भारतीय जनता पार्टीचं चांगलं काम या ठिकाणी कार्यकर्ते नक्कीच करतील. मुस्लिम समाजाच्या दोन कार्यकर्त्यांना आता आपण पत्रकार अध्यक्ष, एक सरचिटणीस, त्यांना सुद्धा मनापासून मी शुभेच्छा देतो की तुम्ही सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम या निवडणुकीमध्ये व्हावं, जास्तीत जास्त आपला समाज भारतीय जनता पार्टीच्या मागे लागावा, यासाठी मी त्यांना विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त या ठिकाणी काम करावं. आम्ही भारतीय जनता पार्टीवाले कधी मुस्लिम वगैरे काय मानत नाही आहोत. सर्वांना एक समान वागणूक देण्याचं काम या ठिकाणी या पक्षामध्ये केलं जातं. आणि आज जर बघितलं तर देवेंद्र फडणवीस आहेत, आपले पंतप्रधान आहेत, आमदार प्रशांत ठाकूर आहेत, महेश बालदे आहेत, यांच्या माध्यमातनं अनेक विकासाची कामं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व जनतेला बघायला मिळतात. आणि समोरच्या आम्ही तर आमचा विषय असा आहे की समोर आपल्याला कोणच विरोधक नाही अशा दृष्टिकोनातनं आम्ही राहणार नाही, पण आमचं काम चांगलं राहील. पण सध्याची परिस्थिती आहे अशी का कोण आता राहिले त्यांच्या मागं? आम्ही सहा वर्ष झाली कुठल्या गावामध्ये त्यांनी चांगलं काम एखादं केलेलं दाखवावं. हा, कामं केली असतील त्यांनी, कॉन्ट्रॅक्ट घेतला असेल, काम केलं असेल त्यांनी, पण मंजूर कोणी दिलं? परेश ठाकूर आहेत, माननीय आमदार प्रशांत ठाकूर आहेत, अविनाश कोळी आहेत, मुख्यमंत्री आहेत. या लोकांनी ही सर्व मेहनत घेऊन ही कामं सर्व ठिकाणी मंजूर केलेली आहेत आणि म्हणून आम्हाला पक्का विश्वास आहे की या प्रभागामध्ये आमच्या चार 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 सीट चांगल्या मताधिक्याने विजयी होतील. एवढंच मी सर्व उमेदवारांना सुद्धा मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.